चला, आज जरा मालेगावच्या राजकारणात डोकावूया. आपल्यासमोर एक नाव आहे विनोद मित्तल. ते उभे आहेत प्रभाग क्रमांक 10 ड मधून. तर त्यांची उमेदवारी नक्की काय सांगते, काय आहे त्यामागची गोष्ट, चला सविस्तर जाणून घेऊया. काम, विकास आणि स्वावलंबन, फक्त तीन शब्द, पण विनोद मित्तल यांच्या संपूर्ण प्रचाराचा हाच गाभा आहे. आणि हे फक्त एक घोषवाक्य नाहीये, तर त्यांच्या मते मालेगावच्या भविष्यासाठी दिलेले एक वचन आहे. पाहूया यामागे नक्की कोणता विचार आहे. कुठलाही नेता एका रात्रीत घडत नाही, बरोबर? तर मित्तल यांच्या या प्रवासाची सुरुवात नक्की झाली कुठून आणि त्यांची लोकांच्या सेवेप्रती असलेली बांधिलकी किती खोलवर रुजलेली आहे, हे बघणं खूप महत्त्वाचं ठरतं.
12 वर्षे, विचार करा, एक दशकहून अधिक काळ सातत्याने नागरिकांच्या अगदी मूलभूत प्रश्नांसाठी लढणं, म्हणजे पाणी, स्वच्छता, शहराची रचना यांसारख्या विषयांवर त्यांनी आवाज उठवला. इतकंच नाही, 2010मध्ये तर गोवंश हत्येविरोधात एक मोठं आंदोलन त्यांनी उभं केलं आणि हा लढा थेट पंतप्रधान कार्यालयापर्यंत नेला. ही केवळ सक्रियता नाही, हा एक प्रकारचा दृढनिश्चय आहे.
आणि या सगळ्या संघर्षाचं फळ काय मिळालं, तर एक मोठा बदल. असं सांगितलं जातं की त्यांच्या याच सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे राज्यात महाराष्ट्र गोवंश संरक्षण कायदा अस्तित्वात आला. म्हणजे बघा, एका व्यक्तीच्या प्रयत्नाने राज्याचा कायदा बदलू शकतो, याचं हे एक उत्तम उदाहरणच म्हणावं लागेल. आता आंदोलनं, कायदेशीर लढाया हे सगळं तर ठीक आहे, पण जमिनीवर काय, प्रत्यक्ष काय कामं झाली? चला, आता एक नजर टाकूया मित्तल यांनी प्रत्यक्षात पूर्ण केलेल्या काही प्रकल्पांवर.
ही यादी पाहिली तर लक्षात येतं की कामाची व्याप्ती किती मोठी आहे. सार्वजनिक बागेचा प्रस्ताव असो, 24 तास पाण्याची सोय करणं असो किंवा शाळेचं नूतनीकरण, कमाल म्हणजे स्वखर्चाने रस्त्यांची दुरुस्ती करण्यापर्यंत त्यांनी पुढाकार घेतला. आणि एवढंच नाही, तर 7 गावांना महापालिकेत आणून क्रीडा संकुलासाठी निधी मिळवून दिला. यातून त्यांची विकासाची एक व्यापक दृष्टी दिसून येते.
15 हा आकडा जरा लक्षात ठेवा, कारण हा आकडा थेट नागरिकांच्या आरोग्याशी जोडलेला आहे. विनोद मित्तल यांनी तब्बल 15 वॉटर कूलर बसवून हजारो लोकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. एक छोटं पण खूप महत्त्वाचं काम. पण म्हणतात ना, प्रत्येक प्रवासात आव्हानही येताच. मित्तल यांच्याही राजकीय प्रवासात एक असा टप्पा आला जिथे त्यांच्या बांधिलकीची खऱ्या अर्थानं कसोटी लागली. गोष्ट आहे 2012च्या निवडणुकीची. स्रोतांमधल्या माहितीनुसार लोकांनी त्यांना भरघोस मतं दिली होती, पण तरीही निकाल त्यांच्या बाजूने लागला नाही. यामागे प्रशासकीय हस्तक्षेप होता असे या माहितीत म्हटले गेलं आहे.
पण मग अशा वेळी त्यांनी काय केलं? ते थांबले का? नाही. उलट त्यांनी एक भूमिका घेतली, राजकारणापेक्षा सेवा मोठी, आणि आपलं सामाजिक काम तसंच सुरू ठेवलं. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की त्यांचं ध्येय केवळ पद मिळवणं नव्हतं.
चला, हा तर झाला भूतकाळ. पण या सगळ्या अनुभवाच्या शिदोरीवर आज ते कोणत्या समस्यांना सामोरे जायला तयार आहेत? पाहूया त्यांच्या सध्याच्या प्रचाराचा केंद्रबिंदू काय आहे.
आजची परिस्थिती काय आहे प्रभाग 10 ड मध्ये? तुंबलेली गटारं, पाण्याची गळकी पाईपलाईन, खड्डेमय रस्ते आणि सगळीकडे पसरलेली अस्वच्छता, म्हणजे अगदी मूलभूत समस्या आजही कायम आहेत. आणि ह्याच समस्या सोडवण्याचं आव्हान मित्तल यांनी स्वीकारलेलं दिसतंय.
त्यांच्या निवडणुकीचं चिन्ह आहे शिट्टी. पण ही फक्त एक निशाणी नाहीये, यामागे खूप मोठा एक शक्तिशाली विचार दडलेला आहे, तो म्हणजे जागरूकता.
म्हणजे मित्तल यांच्याच शब्दांत सांगायचं तर ही शिट्टी केवळ निवडणुकीपुरती नाहीये, ही शिट्टी आहे अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या प्रत्येक जागृत नागरिकाची. हे फक्त मत मागण्याचं नाही, तर नागरिकांना एकत्र येण्याचे एक आवाहन आहे.
आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. जेव्हा आपण एखाद्या उमेदवाराला पारखतो, तेव्हा कशाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे? त्या व्यक्तीने भूतकाळात केलेल्या कामांना की ती व्यक्ती भविष्यात देत असलेल्या आश्वासनांना?